नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. माढा येथील एका प्रचार सभेत मंत्री चंद्रकांत पाटलांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. 2019 मध्ये सरकार गेले, मी त्यावेळी पक्षाचा प्रदेश अध्यक्ष होतो. त्यानंतर 33 महिने आम्ही काय सहन केले हे आम्हाला माहीत आहे. कुठल्याही क्षणी देवेंद्र फडणवीसांना अटक होणार होती असा दावा त्यांनी केलेला आहे. या दाव्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दुजोरा दिलेला आहे. त्याबाबत सविस्तर पुन्हा कधी बोलू असं देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना अटक होणार होती अशा प्रकारचा एक मोठा खुलासा प्रचार सभेत मंत्री चंद्रकांत पाटलांनी केलेला आहे. याला दुजोरा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत.